सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांना माझा नमस्कार. तर काल पहा, नवीन आपला जो प्रोत्साहन भत्ता मिळतो त्याच्यासाठी जे नवीन निकष जाहीर करण्यात आले होते त्या संदर्भातला GR हा 24 जून म्हणजे काल हा निर्गमित झालेला आहे GR. तर प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये कोणते बदल झाले आहेत आणि कशाप्रकारे आपण प्रोत्साहन भत्ता मिळवू शकतो या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. म्हणजे मी तुम्हाला GR दाखवत आहे की कशाप्रकारे आपल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये बदल झालेले आहेत. तर पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा GR आहे. आणि हा GR कधीचा आहे तर 24 जून 2025चा, म्हणजे कालचा हा GR आहे. तर प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये काय बदल झाले आहेत ते आपण पाहूया आता, आणि आपण प्रोत्साहन भत्ता कशा प्रकारे मिळवू शकतो. तर पहा, इथे 10 मुद्दे देण्यात आले आहेत आणि या 10 मुद्द्याच्या आधारे आपणास प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर आपण एक एक मुद्दा पाहून घेऊया. तर काय आहे सुरुवातीचा मुद्दा? समुदाय आधारित कार्यक्रम, म्हणजे जे आपण CBAचे 2 कार्यक्रम घेतो तो एक मुद्दा आहे. तर दरमहा किमान 2 सामूहिक आधारित कार्यक्रम CBA कार्यक्रम घेणे व त्याची पोषण ट्रॅकरवरती नोंद घेणे. म्हणजे आपण कार्यक्रम तर घ्यायचेच आहेत, परंतु ते पोषण ट्रॅकरमध्ये देखील भरायचे आहेत. आणि जो आपणास CBAचा खर्च येतो तो देखील प्रोत्साहन तो देखील आपण जेव्हा पोषण ट्रॅकरमध्ये त्या कार्यक्रमाची नोंद करतो त्यावेळेसच आपणास येतो. तर तो एक मुद्दा आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे घरपोच आहार, म्हणजे THR. आपला THR संबंधी काय निकष आहेत तर दरमहा नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या 90% लाभार्थ्यांना 25 दिवस THR वाटप करणे. तर आपणास काय करायचं आहे, 90% लाभार्थ्यांना आपल्या THR घरपोच आहार 25 दिवसासाठी वाटप करायचा आहे. तर हा निकष आपण सहज, म्हणजे दोन्ही निकष आपण सहज पूर्ण करू शकतो. त्यानंतर खालचा जो मुद्दा आहे तो आहे 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकाचे पूर्वशालेय शिक्षण. तर याच्यामध्ये काय आहे, 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांची किमान 16 दिवसामध्ये उपस्थिती, म्हणजे उपस्थित ही बालकं राहायला पाहिजे. तर जो आपला 3 ते 6चा एकूण पट आहे त्याच्यामधली जे 80% बालकं आहेत त्यांना 16 दिवस किंवा 16 दिवसापेक्षा जास्त आपण MPRमध्ये ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे ती बालकं 80% बालके 16 किंवा 16 दिवसापेक्षा जास्त उपस्थित असायला पाहिजेत. हा आहे तिसरा मुद्दा. त्यानंतर आहे SCM म्हणजे गरम ताजा आहार. तर याच्यासाठीही तोच सेम क्रायटेरिया आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेले एकूण बालकांच्या 80% बालकं काय पाहिजे आपल्या 21 दिवसामध्ये पाहिजे. तर आपण MPRला देखील 16 दिवसाची पूर्वप्राथमिकसाठी व गरम ताज्या आहारासाठी 21 दिवसासाठी लाभार्थी घेतो. त्याप्रमाणेच निकष देखील आहेत. त्यानंतर VHND आहार व आरोग्य दिवस म्हणजेच लसीकरण जे आहे ते काय करायचं आहे, दरमहा VHND आरोग्य पोषण दिवस कार्यक्रम आयोजित करणे व त्याचे पोषण ट्रॅकरमध्ये नोंद घेणे. तर हा लसीकरणाचं आयोजन करणे म्हणजेच ते आरोग्य विभागाकडून केलं जातं. त्याच्यासाठी आपण काय करायचं, उपस्थित राहायचं आणि पोषण ट्रॅकरमध्ये त्याची नोंद करायची. हा आहे पाचवा मुद्दा. त्यानंतर सहावा जो मुद्दा आहे तो सॅम आणि मॅम यांच्या संदर्भातला आहे. तर काय आहे तो आपण पुढे बघूया. अंगणवाडीमधील सॅम मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेने कमी झालेले असणे, म्हणजे ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये सॅम किंवा मॅम बालकांचे आपण नोंद झालेली असते त्याची प्रमाण हे पुढच्या महिन्यामध्ये कमी झालेलं असायला पाहिजे. त्यानंतर जे आहे तो आहे साऊ आणि माऊ. तर या साऊ माऊच्या संदर्भातला जो निकष आहे तो असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. तर साऊ माऊचा जो मुद्दा आहे तो काय आहे, तर आपल्या अंगणवाडी केंद्राची जी टक्केवारी आहे ती बीटचे जे एकूण साऊ माऊ बालकं आहेत त्यांच्या सरासरीपेक्षा कमी असावी. तर हे पण सहज पूर्ण होऊ शकतं. यामधला फक्त जो मुद्दा आहे सॅम आणि मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेने कमी होणं, हे हा फक्त म्हणजे 100% आपण होईलच असं सांगू शकत नाही, परंतु हे बाकी तरी 6 मुद्दे आपण म्हणजे सहज होऊ शकतात. त्यानंतर आठवा जो मुद्दा आहे तो आहे SCM ताजा गरम ताजा आहार व THR साठा नोंद, म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये दर महिन्याच्या याची THRची व गरम ताज्या आहाराची नोंद ही पोषण ट्रॅकरमध्ये करायची आहे. तर हा देखील मुद्दा सहज पूर्ण होऊ शकतो. त्यानंतर काय आहे, स्थूल लठ्ठ बालकांचे यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. स्थूल लठ्ठ बालकांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, म्हणजे स्थूल आणि लठ्ठ जे बालकं आहेत आपल्या पोषण ट्रॅकरमधले तर त्यांचं प्रमाण जे आहे प्रकल्पाच्या म्हणजे आपला जो ज्या प्रकल्पाअंतर्गत आपण काम करतो त्याच्या सरासरीपेक्षा कमी असणे, तर आपली सरासरीपेक्षा कमी असू शकतात बालकं, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त असणार नाहीत कदाचित कोणाची. त्यानंतर जो दहावा जो मुद्दा आहे तो आहे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. बालकांचे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करायचं आहे आपल्याला. तर हे जे स्थूल आणि स्थूल लठ्ठ आणि खुजी बालके यांचे श्रेणी देखील आपण पोषण ट्रॅकरमध्ये कशा प्रकारे पाहायची या संदर्भातला व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तरी देखील या बालकांची श्रेणी स्थूल, लठ्ठ आणि खुजी बालके यांचे प्रमाण काय करायचं आपल्याला प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करायचं आहे. जर तुम्हाला या श्रेण्या लक्षात येत नसतील किंवा कुठे पाहायच्या हे देखील लक्षात येत नसतील तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी या स्थूल लठ्ठ बालकं आणि बुटकी बालकांची श्रेणी कुठे पाहायची आणि कसे आपल्याकडे किती स्थूल बालकं आहेत आणि किती लठ्ठ बालकं आहेत, खुजी बालकं आहेत या संदर्भातला व्हिडिओ नक्की तुम्हाला चॅनलवरती अपलोड करून देईन. त्यानंतर पहा, हे आहेत 10 मुद्दे. तर प्रोत्साहन भत्ता कशाप्रमाणे आपल्याला वितरित होणार आहे हे दिलेलं आहे खाली. तर पहा, अंगणवाडी केंद्रनिहाय पात्र निकष म्हणजे हे जे 10 निकष आहेत याच्यापैकी आपण किती निकष पूर्ण केले आहेत त्याच्यानुसार आपला प्रोत्साहन भत्ता आपणास मिळणार आहे. तर पहा, पहिला जो आहे प्रोत्साहन भत्ता तो आहे 60% काम. म्हणजे या 10 मुद्द्यातला आपण कोणतेही 7 कामं पूर्ण केली तर आपल्याला किती मिळणार आहे प्रोत्साहन भत्ता? 1400 रुपये. आणि मदतनीसला किती मिळणार आहे? 700 रुपये. कोणतेही 7 कामं जर आपण पूर्ण केले असतील तर. त्यानंतर पहा, जो आहे दुसरा जो आहे तो आहे 8. याच्यातले कोणतेही आपण 8 निकष पूर्ण केले असतील वरील या 10 निकषापैकी तर आपणास प्रोत्साहन भत्ता किती मिळणार आहे? सेविका मिळणार आहे 1600 रुपये आणि मदतनीसला मिळणार आहे 800 रुपये. त्यानंतर 9, जे आपण 9 निकष जर या क्रायटेरियामधले पूर्ण केले तर आपणास मिळणार आहे 1800 रुपये सेविकेसाठी आणि मदतनीससाठी मिळणार आहे 900 रुपये भत्ता. आणि त्यानंतर जर आपण हे सर्व 10च्या 10 निकष पूर्ण करत असू तर आपणास मिळणार आहे सेविकेसाठी मिळणार आहे 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता आणि मदतनीससाठी मिळणार आहे 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता. याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता आपणास मिळणार आहे. त्यानंतर पहा पुढे हा प्रोत्साहन भत्ता आपणास कधीपासून मिळणार आहे? तर हा प्रोत्साहन भत्ता आपणास मिळणार आहे 1 ऑक्टोबर 2024, म्हणजे 1 ऑक्टोबर 2024पासून याच निकषानुसार आपणास प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. पाठीमागचे जे निकष होते आपणास दिलेले ते कॅन्सल झाले आहेत आणि 1 ऑक्टोबर 2024पासून आपणाला या नवीन निकषानुसारच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर पाठीमागचे जे निकष होते ते पूर्ण करण्यास थोडेसे त्या मानाने अवघड होते, कारण की त्यामध्ये 100% THR वाटप, त्यानंतर 100% अनौपचारिक शिक्षणासाठी लाभार्थी, त्यानंतर 100% SCMसाठी लाभार्थी अशा स्वरूपातला प्रोत्साहन भत्त्याचे निकष होते. त्यानंतर नवीन म्हणजे त्याच्यामध्ये CBAच्या कार्यक्रमाच्या नोंदीसंदर्भी काही आपणास त्या संदर्भात निकष नव्हते, तर हा देखील एक नवीन मुद्दा आलेला आहे याच्यामध्ये. बाकी सर्व याच्यामध्ये टक्केवारी फक्त कमी करण्यात आली आहे आणि ती चांगली गोष्ट आहे. आपण हे निकष सहज पूर्ण करू शकतो. यामधला फक्त एकच निकष मला वाटतं की आपण तो पूर्ण करण्यास आपणास अडचण येतील, ती म्हणजे हा आहे 6 नंबरचा निकष. तो म्हणजे सॅम आणि मॅम बालकांची पाठीमागच्या महिन्यापेक्षा त्या तुलनेनं आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये त्या बालकांचं प्रमाण एखाद्या अंगणवाडी केंद्रामधलं पूर्ण म्हणजे कमी करायचं आहे. परंतु सॅम आणि मॅम बालकं सहज त्यांची श्रेणी सुधरत नाही, त्यामुळे हा निकष जरा पूर्ण करण्यास आपणास कठीण आहे, परंतु बाकी सर्व निकष आपण सहज पूर्ण करू शकतो. तर आणि आपणास प्रोत्साहन भत्ता आपण पूर्ण मिळवू शकतो. जर अंगणवाडी केंद्रामध्ये सॅम मॅम बालकांची ज्या केंद्रामध्ये निघतात बालकं त्यांनाच फक्त ह्या प्रोत्साहन भत्ता 100% मिळवण्यासाठी अडचण येईल. बाकी सर्व सेविका हा प्रोत्साहन भत्ता 100% मिळवू शकतात. आणि जरी सॅम मॅम बालकाचे असतील तरी पण 1800 रुपये आणि मदतनीसला 900 रुपये याप्रमाणे तुम्ही प्रोत्साहन भत्ता मिळवू शकता. त्यानंतर मी या संदर्भातल्या सर्व श्रेणी, PHNDची नोंद किंवा गरम ताजा आहाराचे या संदर्भातला आणि स्थूल आणि लठ्ठ खुजी बालके कुठं पाहायचे आणि कशी तुम्ही चेक करू शकता तुमच्याकडे किती आहेत, त्या संदर्भातला देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन जर चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.